नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल Vidyarthinamaवरती. आणि सर्वांना माहीतच असेल CAP Round 3चा निकाल आपला आलेला आहे, परंतु पुढे कोणी काय करायचंय, पुढे जायला पाहिजे की नाही, बेटरमेंट अजून घ्यायला पाहिजे की नाही, याबाबत आपण थोडी चर्चा करूया. आणि चला करू व्हिडिओमध्ये सुरुवात बाकीच्या विषयांसाठी सुद्धा. सगळ्यांना माहितीच आहे, तुम्ही 2-3 राऊंड पहिले इथं जाऊन तुम्ही बघितलेला आहे तुमचा रिझल्ट, तसाच तिसऱ्या राऊंडचा आहे, तुम्हाला माहिती असेल. ज्या विद्यार्थ्यांना माहिती नाही फक्त त्यांच्यासाठी सांगतोय की तुम्ही इथे जा, इथे तुमचा ID आणि तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकून तुमचा रिझल्ट बघू शकताय, त्यात तुम्हाला कळेल तुमची बेटरमेंट झाली की नाही झाली. जे विद्यार्थी कॉलेज वाईज लिस्ट बघू शकतात, कॉलेज वाईज बघू इच्छितात, ते इथं क्लिक करून पूर्ण लिस्ट त्यांच्यासाठी इथं अवेलेबल आहे आणि कॅप राऊंडच्या 3 थर्ड तुम्ही डाउनलोड करू शकता, PDF पण तिथं बघू शकता. तिथे थोडंसं तुम्ही जर बघितलं तर बऱ्याच कॉलेजला तुम्हाला असं दिसेल की त्यांनी बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केलं की मागच्या राऊंडपर्यंत सगळे विद्यार्थ्यांनी त्यांचे ॲडमिशन्स कंप्लीट प्रवेश घेऊन टाकलेला आहे, फार स्कोप नाही आहे. जिथे जिथे विद्यार्थ्यांना असं वाटतं की पुढे जायला स्कोप नाही आहे, या राऊंडमध्ये ते स्वतः सेल्फ Freeze करून जाऊ शकतात राऊंडला, जर स्कोपच नसेल पुढे. ज्यांना असं वाटतं की नाही ठीक आहे, अजूनही मुवमेंट आहे विद्यार्थ्यांची आणि आपल्याला मिळू शकते, तर विद्यार्थी नक्कीच चौथ्या राऊंडला जाऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. आता ज्यांना विचार करूया थोडासा की ज्यांना अजूनही कॉलेज मिळालं नाही, आता फारसं त्यांच्याबाबत बोलण्यात काही अर्थ नाही, कारण 3 राऊंड झाले तरी त्यांना जर कॉलेज मिळालं नसेल तर आणि ते चुका जर वारंवार सुधारत नसतील तर पर्याय नाही, एक राऊंड त्यांच्यासाठी शेवटचा आहे, त्यांच्या मार्काप्रमाणे त्यांना ऑप्शन देणं भाग आहे, नाही तर त्यांना कॉलेज मिळणार नाही. याच्याबाबत आपण वेळोवेळी बोललेलेच आहोत. आता ह्या राऊंडमध्ये 1 ते 6 पर्यंत ज्यांना ऑप्शन दिलेले त्यातलं जर कोणतंही मिळालं असेल तर ते ॲटो Freeze झालेलं असणार आहे. तुम्हाला जाऊन कॉलेजला Admission घ्यायचं आहे ह्या राऊंडमध्ये, जर तुम्ही घेतलं नाही तर तुम्ही चौथ्या राऊंडपासून बाहेर पडाल आणि मिळालेले ऑप्शन तुमचे सगळे जातीलच, हे तुम्हाला माहितीच असेल. ज्या विद्यार्थ्यांनी बेटरमेंटला गेले होते परंतु 6च ऑप्शन दिले होते किंवा 5च ऑप्शन दिले होते, अशा विद्यार्थ्यांना जर बेटरमेंट नाही झाली तरी त्यांचं जे शेवटचं आहे ते 5व्या नंबर 6व्या नंबरला असेल तर ते ॲटो Freeze झालेले आहे, ते जाऊन विद्यार्थी जाऊन Admission घेणार आहोत. किंवा ज्यांना असं वाटतं तर फोर्थ राऊंड जाण्यामध्ये काही अर्थच नाही राहिलेला, तर असे विद्यार्थी स्वतः सेल्फ Freeze करून जाऊ शकतात. थोडेसं विचार करूया ज्यांना पहिल्यांदा सीट म्हणजे पहिले 2 राऊंड मिळाले नव्हती आणि तिसऱ्या राऊंडला पहिल्यांदा मिळाले, तर त्यांना सेल्फ ARC करायचं आहे, सीट ॲक्सेप्टन्स फी भरायची आहे आणि त्यांच्याकडेही 2 ऑप्शन आहेत. म्हणजे 1 ते 6मध्ये असेल तर त्यांचं ते ॲटो Freeze झालेलं आहे, त्यांना काय ॲक्सेप्टन्स फी भरायची आणि सरळ कॉलेजला रिपोर्टिंगला जायचं, बाकी काही विषय नाही त्यांच्यासाठी. आता ज्यांनी सेल्फ ARC केले परंतु त्यांचा ऑप्शन 6+ आहे, तर त्यांच्याकडे 2 अजून ऑप्शन आहेत, म्हणजे त्यांचा ऑप्शन क्रमांक 6 आणि त्याच्या पुढचा आहे, सॉरी 7 आणि त्याच्या पुढचा आहे. तर असे विद्यार्थी काय करतील, त्यांनी जर सीट ॲक्सेप्टन्स फी भरली नाही त्याचा अर्थ त्यांनी सीट सोडली आणि ते चौथ्या राऊंडला पुन्हा एकदा ट्राय करू शकतात, जी मिळाली सोडून दिली. परंतु जे विद्यार्थी सीट ॲक्सेप्टन्स फी भरतील, सेल्फ ARC करतील आणि बेटरमेंटला जायला त्यांचा ऑप्शन असेल तर ते ते चूज करू शकतात, एक राऊंड अजून ते ट्राय करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. पण त्यांना असं वाटतं नाही पहिल्यांदा सीट मिळाली परत पुढं काही गॅरंटी नाही आहे, नाही आपल्याला जायचंच नाही पुढे, जे भेटलं ते पदरात पडलं, जे झालं सोनं तर ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही सेल्फ Freeze करू शकता आणि रिपोर्टिंगला जाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, याही गोष्टीत तुम्ही जाऊ शकता. परंतु नवीन सीट मिळालेल्या विद्यार्थ्यांना सगळी प्रोसेस करायची, लक्षात ठेवायचं, सेल्फ ARC करायचं आहे आणि सीट ॲक्सेप्टन्स फी पण भरायची, कारण त्यांना पहिल्यांदा सीट मिळाली आणि ते पहिल्यांदा सीट ॲक्सेप्ट करतायत. बेटरमेंटवाल्यांनी ऑलरेडी सीट ॲक्सेप्टन्स फी भरलेली, सीट ॲक्सेप्ट केलेली, त्याच्यामुळे त्यांना परत काय फी भरायची गरज नाही आहे. परंतु त्यांच्यासमोर दोन ऑप्शन असतील, 1 ते 6 मधलं ऑप्शन असेल, आपण मागच्या स्लाईडवरती चर्चा ऑलरेडी केलेली याविषयी, 1 ते 6 दरम्यानचं ऑप्शन असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सरळ कॉलेजला जाऊन Admission घ्यायचं आहे, कारण ॲटो Freeze झालं. जर तुम्ही तसं केलं नाही तर तुम्ही तुमची जी सीट मिळालेली आहे आत्ताची ती चालल्या जाणार, मागची तर ऑलरेडी गेलेलीच आहे, कारण तुमचं बेटरमेंट झालं आहे म्हणजे मागची सीट गेलेलीच आहे. किंवा असे एक विद्यार्थ्यांनी Option Form भरला तर 1 ते 5च टाकले होते आणि 6वं त्यांचं होतं ना, आता 6वं जे मागचं आहे त्याच्या ॲटो Freeze झालेलं आहे तर तुमचं ते कॉलेज चालल्या जाईल जर तुम्ही प्रवेश घेतला नाही तर. त्याच्यामुळे आपलं तुम्हाला काय करायचं आहे, प्रवेश घेऊन टाकायचा आहे. आता ज्यांना 6 किंवा त्याच्यापेक्षा 7+ 7 किंवा त्याच्यापेक्षा जास्त काही नंबरचे ऑप्शन असतील, पहिले 6 सोडून असतील, तर असे विद्यार्थी सेल्फ फ्रीजला जाऊ शकता. याने गोंधळात पडू नका. 6 किंवा 6+ नाही तर 6+, इथं 7+ म्हणायला पाहिजे होतं. 7वा ऑप्शन किंवा त्याच्यापेक्षा जास्त ऑप्शन जर तुम्हाला मिळाले असतील तर तुमच्याकडे सेल्फ Freeze करून रिपोर्टिंगला जायची एक सोय आहे, किंवा तुम्ही पुन्हा एकदा बेटरमेंटला जाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण ते आता विद्यार्थ्यांवरती आहे. तुम्ही ज्या कॉलेजवरती, जसं मी सांगितलं, जी कॉलेज तुमची लिस्ट बनवलेली आहे, जे तुमचे बेटरमेंटचे ऑप्शन्स आहेत ते जर आता लिमिटेड राहिले असतील तर असे विद्यार्थी किंवा ज्यांना ऑलरेडीच लिमिटेड होते या थर्ड राऊंडला आणि त्यांनी 1 ते 5 किंवा 3-4 ऑप्शन दिले होते, असे विद्यार्थी या राऊंडवर ऑटोमॅटिक बाहेर पडणार आहेत, कारण त्यांना बेटरमेंट झाली तरी ते जाणार आहेत, नाही झाली तरी ते जाणार आहेत. त्याच्यामुळे ते विद्यार्थी बाहेर पडतील. आणि फोर्थ राऊंडला मला नाही वाटत जास्त विद्यार्थी आता हे करतील, कारण बऱ्याच जे कॉलेजेस आहेत ज्या विद्यार्थ्यांची ज्यांच्या नजर असते अशा विद्यार्थ्यांनी काय केलं असतं तिथं ते जास्त वेळ बघत नाहीत आणि ते कॉलेज Admission घेऊन टाकत असतात. पुढे काय बेटरमेंटला जास्त विद्यार्थी आता फोर्थ राऊंडला जातील असं वाटत नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की तुम्हाला अजूनही स्कोप आहे, अजून मुवमेंट होतीये कॉलेजला, तर अशा विद्यार्थ्यांनी जरूर एक चान्स घ्यायला काही हरकत नाही आहे. राऊंड 1 आहे तुमच्याकडे बाकी, फक्त त्या राऊंडला तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की आता जे मिळेल ते फायनल होणार आहे. फोर्थ राऊंडला जे कोणतं मिळेल, कितव्याही नंबरचा असो काही असो, जे मिळेल ते फायनल होणार आहे. जे मिळेल त्या कॉलेजला जाऊन तुम्हाला Admission घेणंच आहे, आणि नाही घेतलं तरी आता काही राहिलं नाही, संपला विषय, आता मॅनेजमेंटमधूनच घ्यायला लागेल डायरेक्ट. त्याच्यामुळे हा शेवटचा राऊंड आहे आणि शेवटच्या राऊंडमध्ये तुम्हाला काय करायला लागणार आहे, जे मिळेल त्या कॉलेजमध्ये जायला लागणार. बेटरमेंटचा नियम तोच आहे, नवीन मिळालं की जुनं जाणार, हे आपल्याला अगदी लक्षात ठेवायचं आहे. ह्याच्यापेक्षा दुसरं काय लक्षात ठेवायची गरज नाही. Admission सिस्टीम आता एक राऊंड राहिलेला आहे, बरीच संपत आलेली. त्याच्यानंतरही तुम्हाला ऑप्शन द्यायला दिले असतील मॅनेजमेंट कोट्यासाठी जे विद्यार्थी आहेत इंटरेस्टेड, त्याबाबत चौथ्या राऊंडच्या नंतर आपण त्या विषयावर चर्चा करूया. तर थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.